पावसामध्ये भिजून थकले भागलेले वारकरी आणि ह्या ठिकाणी म्हणजेच भक्ती शक्ती चौकामध्ये जेवणाचा आस्वाद घेणारे वारकरी.
सर्व भाविकांना वातावरण आहे.
म्हणजे कसलं जेवण तर बेसन,
आपण व्यवस्थित हे करायचे.
सुंदर असं बेसन आणि भाकरी, मिरचीचा ठेसा.
लहान मुलांची देखील काळजी आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने दिंडी
पाहिलं का, भाजी मिरचीचा ठेसा, असा जेवणाचा आनंद लुटणारे हे वारकरी.
करण्यासाठी कृपया आपण
पाहिलं का, सुंदर अशा पद्धतीनं चाललेलं महिलांचं जेवण म्हणजेच बेसन, भाकरी, मिरचीचा ठेसा.
पालखी
पाहिलं का, कसं मनसोक्त स्वाद घेणारे हे वारकरी.
पालखीसोबतचा बंदोबस्त फॉलिंग व्हा तात्काळ.
कसं काय वाटतं एकंदर वारकऱ्याचं चाललेलं जेवण? पाहिलं का, भक्ती शक्ती चौक आणि या भक्ती शक्ती चौकामध्ये क्षणभराचा विरंगुळा घेणारे वारकरी. पाहिलं का, हा भक्ती शक्ती चौक आणि ह्या भक्ती शक्ती चौकातील मी संपूर्ण चित्रीकरण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. पाहिलं का, सुंदर भक्ती शक्ती चौक म्हणजेच पिंपरी चिंचवड या ठिकाणचा हा भक्ती शक्ती चौक आणि भक्ती शक्ती चौकातील हा संपूर्ण नजराणा म्हणजेच थकून भागून आलेल्या वारकऱ्यांचा विसाव्याचं हे एक श्रद्धास्थान. आपण म्हणाल श्रद्धास्थान कसं, तर या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय आणि छत्रपती शिवरायांची झालेली भेट, हा या भेटीचा संपूर्ण नजराणा. हा पाहिलं, हा भक्ती शक्ती चौक पाहिलं कसं काय वाटतं. अनेक क्षणभराचा विरंगुळा घेणारे या ठिकाणचे वारकरी.
चला ना, एकाच ठिकाणी आपलं बसू तिकडे पटांगणात.
देवाकडं इकडं तिच्याकडे बघायचं नुसतं. ओ माऊली, इकडं.
केले तशी.
आपल्याला लागणाऱ्या अत्यावश्यक सेवेसाठी हे किट आपल्याला उपयुक्त पडेल. त्याचप्रमाणे डायरी आपल्याला
जरासं सोडतो की युट्यूबला.
सर्वांचं या ठिकाणी
आमचे अतुल महाराज, विठ्ठल बापू आणि विठ्ठल बुवा भक्ती शक्ती चौकामध्ये म्हणजे उद्यानामध्ये थकून बघून आल्यानंतर आराम करताना.
सर्व भाविकांना, वारकरी बंधू भगिनींना विनंती, पावसाचे वातावरण, पावसाळी वातावरण लक्षात घेऊन आपण आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची. त्याचप्रमाणे लहान मुलं आपल्या चीज वस्तू याची देखील दक्षता घ्यायची. आपल्या सहकार्यासाठी, आपल्या मदतीसाठी शेजारी पोलीस मदत केंद्र उभारण्यात आलेले आहे. काही आवश्यकता वाटल्यास आपण त्यासाठी संपर्क साधावा. पोलीस उपायुक्त स्वप्ना गोरे मॅडम यांचं आगमन झालं, त्यांचं मनपूर्वक स्वागत.